प्रत्येक ह्याची एक एक ह्याला त्याला मासे घालायचे.
हा, वॉलरस शो आहे. जिराफ बघा केवढे आहेत ते right side.
The total area for Safari World is four hundred acres. And from this part, Safari Park Open Zoo is one hundred eighty acres. So we're gonna start from the large water animal, Maribor stork and painted stork.
कोणतरी बसलंय.
On your right hand side.
Stork आहेत.
हा, zebra.
Zebra आणि ते जे उभे आहेत ना प्राणी, ते स्टॉक
And grand zebra, grand zebra.
नाही, ते फ्लाइंग आहे बघ ना, flying.
आहेत पक्षी.
All is like vegetarian animal.
उंच.
Zebra, zebra.
उंट झोपला.
Zebra.
उंच झोपला. हा कसला पक्षी बघ ना, त्याचं हे
Uh, and this is crown crane, the bird with the crown. Crown crane, crown crane. The bird with the crown.
सावलीला थांबलाय.
हो, वाट चुकला वाटतं.
Uh, Maribor stork.
आई ग, पक्षी मेलाय म्हणून थांबलाय तो.
होय होय, किंवा ह्यानेच मारला.
झेब्रा, झेब्रा, उंट झोपला.
Zebra,
प्रत्येकाची आपापली मासे ठेवायची पिशवी आहे.
हा छोटा पक्षी.
मी पकडायचे आणि मी माझे ठेवायचे.
हो, खरंच पिशवी आहे त्याच्या पक्षात.
ते सावकाश खायचे. स्टॉक आहे ग्रीन कलरची कुजून आली ती.
काय नाव आहे याचं?
हे बघ, इथे सावलीत किती बसले ते. हे बघ.
हम्म.
एक माझा शिल्लक ठेवलेला नाही, एवढे आहेत.
अरे बापरे,
हो
तिकडनं इथं ते इकडनं जवळ आलो आपण फक्त, बाकी काही नाही.
होय होय.
हा बघा केवढा पंख का काढले त्यांनी
Maribor stork,
हो,
पंख.
Maribor stork.
एक एक पाय वर उचलून.
ओ ओ, हे करतायत ते वाढव.
अरे zebra,
It's waxwing, waxwing.
केवढे आहेत बघ ते. बापरे, केवढे आहेत ना. आणि त्यांची मान किती वर जाते बघ ना.
One, two, three, four, five. You can count how many one.
हे उडून का जात नाहीत पक्षी?
अरे वा,
त्यात काळे पण आहेत.
शे शेवाळा खात आहेत, शेवाळा.
जिराफ आहेत. खाली झेब्रे आहेत ते छोटे.
And white rhino, my friend, my friend, Genda, Genda, Genda.
हा, गेंडा. हे बघ इकडे गेंडा आहे.
My friend, my friend. <laughs>
हा, तेच वेगळा आहे हा पक्षी काहीतरी. ते सांबार बसलाय.
Crow king, crow king, the bird with the crown. Thai mushroom. Yeah, big one. Tomorrow you will see Thai banana in the temple.
हे कोण आहे?
Yeah, I show you.
हरिण.
Big one. Chambruk, Chambruk, Chambruk,
Zebra, zebra, zebra,
ते हे बघा ठिपक्याचं काळवीट.
झेब्रा, काळवीट,
Chambruk.
तहान बोक.
सलमान खानचं.
बघ कसे पोहत आहेत ते.
हम्म.
अरे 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 अरे, हे बघ, इथे सावलीला बसले ते. हे बघ,
हा.
दिसतंय ना तुला? काय गाडी! अरे उडला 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 उडला.
सरावलेत ते पण बघ ना, हलतात का जाक्षे. आवाज आला तरी.
कावळा कावळा.
काय दृश्य आहे! वा, ते पाणी कसं कापतायत ते.
हम्म.
ते लाटा निर्माण करतायत कृत्रिम. हा कोण आहे?
बदक.
हे बघ,
हा, हे बगळे आहेत, बगळे.
हे बघ.
Okay, next one behind the electric gate. You can guess which animal? Why behind the electric gate?
Tiger, Tiger.
What?
चहाची वेळ झाली त्याची.
Three men, three men.
नाही, आपली बस बघून ती म्हणा हायटी आला.
Oh, three men, three women. Three boy, three girl.
Okay.
Oh,
तो बघ येतोय.
हा, तो येतोय तो.
now they are look big,
family केवढी बसली त्याची.
bigger than before. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
बसला. हो ना, खूप आहेत, भरपूर आहे तिकडे.
Oh, a lot.
हे बघ केवढे बसले.
Eleven, twelve.
अबो अबो वर बघ.
Oh, big one on the big.
हा वर बघ कसा बसलाय.
हा वर बघ त्याच्याच मचाणावर, मचाणावर बघा वर इकडे.
Mm.
हा बघा इथे समोर, हा बघा इथे मचाणावर बघा लाकडाच्या.
खूप आहेत.
तो आला, खालून आला, खालून एक आलाय,
After shower, after shower.
समोर कोण चालत
खालून निघाला बरं का, खालून निघालाय.
खालून एक आलाय, तिकडे पण एक आलाय बघ.
Back to Sunday.
हा इकडे पण आलाय.
आहे तो.
अरे हा पण बघ.
हा वरती एकटाच आपला बसला राखण्याला.
ते चांगले टुमटुमीत आहेत.
गुबगुबीत आहे. हा, तो बघ तिकडून आला बघ एक. तो बघ,
बापरे.
हा पण चालला बघ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
तो बघ आला.
म्हणलं की नाही, सिंह इकडे दिसला, वाघ इकडे दिसला. दोघांनाही असं वाटायला नको
हो
की डाव्याच हाताला सगळं दिसतंय.
चारू, एकदाचा वाघ दिसला.
भेदभाव नाही ठेवलाय.
हो ना, तिन्ही सफारीमध्ये नाही मिळाला आपल्याला.
हे बघ कुठे जाऊन बसले वर झाडावर ते.
कोण वाघ?
सरपंच
वाटलं झाडं.
पांढरे पांढरे कोण बगळे आहेत का कोण आहेत ते?
वाघ ह्या झाडावर चढतो.
अरे तिकडे केवढे आहेत बघ ना, केवढे आहेत.
अरे हे बघा वाघ इथे उजव्या हाताला वाघ आहेत सगळे. हे काय उजव्या हाताला इथे वाघ आहेत सगळे. आहेत आहेत, येईल बघा, येईल आता.
पुढे पुढे आहेत पुढे.
ती गाडी थांबली
बगळ्यांनी आपापली
तेव्हा तेव्हा
आहे पुढे.
घरटी तयार,
तेव्हा तेव्हा त्या त्या ह्याच्या इथे
ते काय पुढे
घरटी बघा, बगळ्यांनी सगळी तयार केली
हा, ते तळ्यात काय करतायत?
तळ्यात मळ्यात करतायत.
कातरविधी करायला लागले.
झाडावर.
तळ्यात मळ्यात चालू आहे.
तो बघ कसा बसलाय.
हो,
केवढे मोठे बघ. केवढे आहेत ना ते मम्म्या.
ते पण ते पण फिरायला आले.
बसला बगळे, उठला तो गेला.
त्याचे
तळ्यात त्याने खाणे टाकले बहुतेक.
हे बघ, मगाशी इथं आलो होतो आपण. झोपलाय तो.
नाही, पण ह्या साईडला झोपले
नाही नाही, आपण पुढे आलोय.
हे वेगळं आहे.
नव्हते.
हा बघ, हा बघ, हा बघ,
मगाच नाही, वेगळं आहे.
हा बघा, हे बघा इथे. त्याला एक मिनिट थांबवा म्हणा, थोडं पुढे जाऊ द्या.
अरे पुढे पुढे चला.
चला पुढे चला,
पुढे चला थोडं.
चला पुढे.
थोडं पुढे घ्या
ते बघ पाण्यात किती.
पुढे गाडी आहे, पुढे गाडी आहे.
राणी, थोडं पुढे घ्या.
बंगाल टायगर.
हा हा बाबा.
ते बघ पाण्यात बघा किती.
हे बघा.
याला बहुतेक ताप बी आलाय असं दिसतंय.
अरे ते बघ ना डुंबताय.
टेम्परेचरचा त्रास होतो.
बसलाय बघ कसं.
त्याला गरमा पाण्यात गेले, डुंबतायत.
हे पाण्यात बघ किती डुंबतायत.
हा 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 हा
सात आहे.
सात आहे.
हो.
सात आहेत, सात.
सात सात
तिकडे चार, इकडे तीन,
कुठली सात आहे?
सात आहेत.
सात वाघ म्हणजे.
अच्छा, मी म्हणलो सात आहे. हा, हे बघा इथं कसे दिसत आहेत.
ते बघ काय खास.
संपले.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
Hippopotamus. Here, here, here.
हा रायनो बघितलाय.
Yeah, hippo, hippopotamus.
या बोर्डाच्या पुढे आहे.
घाण असतात, घाण.
हा, कसली
चिखलात बसतात. गेलं.
दिसतात पण काय, पण वजन काय असेल त्यांचं?
गोळी घ्यायची.
आला बघ. हा बघ तोंड उघडलं बापरे, एवढं बघ.
हा, इकडे आला कुठेतरी. तेवढं तोंड उघडलं न बापरे.
मला तर दिसतच नाही, हे मध्ये सगळं आलंय.
ते काय उभं राहा.
तो बघ तोंड
हा माणूस गिळेल.
अहो हे मध्ये हा ही पाठीमध्ये आहे.
ते बघ खायला घालतायत ते.
ऍक्च्युअली व्हेजिटेरियन आहे माहिती.
हे बघ हरिण.
काहीच दिसत नाही.
काळवीट की हरिण आहे का सांबर आहे?
एक हरणाचं
हे काय इथे हरिण, खाली हरिण.
हरिण किती जवळ आलंय बघ.
दिसला.
हरी हरी.
पिशवी पडली.
जाऊ दे, राहू दे.
तुमची गाडी जातच नाही की काय?
माणूस त्या हरणांना खाणं खाणं घालतोय आणि ते यांना खाणं घालतोय, हिप्पोला.
जरा पुढे घ्या म्हणा गाडी. तोपर्यंत गेंडा मागे येत नाही. गाडी पुढे घ्या जरा.
गॅलरी आहे इथे. You can see.
तो बघ दुसरा आला हिप्पो.
Here, here.
तीन आहेत तीन.
Yes. On the right hand side.
गेंडा नाही तर मानगोडा.
Three, one. One, two, three.
Want to take photo with hippo, you can take.
Ah. Oh.
अरे गेला.
No, no, no. Another two. Another two from there.
त्याला जरा याच्या पाठीवरनं जाऊन फिरून पाठीवर बसेल.
แป๊บนึงนะ
हा, हे बघा हरण, हे बघ,
เดี๋ยวมัน จะโผล่มา อีกสักรอบ
ते खायला घालतायत.
हम्म.
तो एक तिकडे थांबलाय हिप्पोपोटेमस त्या ह्याच्यात.
केवढी आहे धारणा?
वायरमध्ये करंट आहे.
काळवीट आहे का?
तो बघ तिथे वर बघ तेजस, त्या पाईपवर त्या साईडला पलीकडच्या काठावर बघ तिकडे हिप्पो.
हे बघ बघ काय मस्त ठिपक्याचं.
इथून बघ, इथून बघ, तो बघ तिकडे पलीकडच्या तिकडे तो वर.
One more, one
हा बघ
सीतेला हेच हवं,
more, the last one.
आला, आपल्याला टाटा करायला आला बघ.
सीतेला हेच हवं.
Want to show you.
ए तोंड बघ त्याचं.
Wow. Um,
बापरे, केवढं तोंड आहे त्याचं.
bye bye.
ते बघ अस्वल, ह्याच्या बरोबर पाठी आहे. ते बघ,
Here, here.
Himalayan black bear.
Yes, on your right hand side.
ते बघ, ते बघ, ते बघ, दिसलं का?
Uh, Himalayan
हे बघ,
होय होय होय,
black bear.
भरपूर आहेत.
बरं दोन तीन आहेत, दोन तीन आहेत.
झोपलंय.
Short nose, small face,
झोपलेत.
भालू भालू.
black color.
हे काय ते दोन आहेत.
तीन आहेत, तीन.
तीन आहेत.
ही बघ इकडे झाडाखाली पुढे बघा.
हा,
पुढून आलं बघ इकडून तेजस.
ते बघ, ते बघ, केवढं मोठं आहे बघ.
Oh, couple, couple.
एक एक कुताणं पडलंय आणि एक उभं आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, दोन आहेत, दोन.
पिल्लू आहेत त्याचे पिल्लू.
काय पिल्ल चांगलं मोठं आहे, चिखलात लोळलेलं.
ขอแป๊บนึงแป๊บ นึง แป๊บนึง
हे बघ, चिखलात लोळलंय, त्या घाणीत लोळलंय.
शी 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 शी, लोळलंय चिखलात बाई.
त्याला तेव्हा टेम्परेचरचा त्रास. ते बफेलो मोठे आहे रे.
ขอจอดแป๊บนึง
आफ्रिकेतनं इथे आणायचं काय कारण आहे? आपल्याकडचे मोठे आहे.
It's short one. Short leg, small.
ते पिल्लू आहे बघ, पिल्लू, पिल्लू आहे बघ.
They have newborn.
छोटं पिल्लू आहे.
Mm.
एवढे काळे नाहीत आपल्याकडे, खूप काळे असतात.
Okay.
हे ब्राउनिश आहे.
See you again next time.